स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ ज्ञान स्त्रोत केंद्र यांच्या वतीने वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाचे उद्घाटन कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या हस्ते संपन्न झाले. हा उपक्रम एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या काळात राबविला जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत सामूहिक वाचन, वाचन कौशल्य, कार्यशाळा, वाचन संवाद, पुस्तक परीक्षण व कथन स्पर्धा इत्यादी स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, कुलसचिव डॉक्टर डी डी पवार, अधिष्ठाता विज्ञान व तंत्रज्ञान डॉक्टर एम के पाटील, अधिष्ठाता आंतरविद्या शाखा doctor Chandrakant Baviskar, doctor Prithviraj Taur, doctor Yogini Satarkar, doctor Mallikarjun Karjagi, doctor Suhas Pathak, doctor Ashok Kadam, Tanaji Hussekar, doctor P Vitthal, doctor Vaijnath Anmulwad, doctor Jagdish Kulkarni, doctor Arun Hambarde, Vitthal More, Sandeep Dahale आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C R न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वाचन संकल्प महाराष्ट्राचा ही चळवळ महाराष्ट्रामध्ये वाचन संस्कृती टिकावी, वाढावी आणि ती पुढे चालावी या दृष्टिकोनातून सुरू आहे. याच संकल्पनेचा एक भाग म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या ज्ञानस्त्रोत केंद्रामध्ये, ग्रंथालयामध्ये सध्या आपण आहोत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर सर आपल्यासोबत आहेत. ते सध्या आपल्याशी संवाद साधतायत. सर, काय सांगाल वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या संकल्पनेबद्दल?
नमस्कार. वाचन संकल्प महाराष्ट्राचा ही जी योजना आहे, ही योजना आदरणीय या राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतनं वाचनाची गोडी निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांना वाचनाची आवड लागावी आणि म्हणून हा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हे एक नवीन अभिनव असा उपक्रम या राज्यामध्ये सुरू केलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या ज्ञानस्तोत्र केंद्रामध्ये या ज्ञानस्तोत्र केंद्राचे ग्रंथपाल संचालक आदरणीय कुलकर्णी सर, माझ्या समवेत विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव डॉक्टर पवार सर, माझे सर्व अधिष्ठाता, इतर प्राध्यापक आणि विद्यार्थी मित्र, आज या ठिकाणी प्रथमतः आम्ही वाचनचे जे वेगवेगळे ग्रंथ असतात वाचनासाठी त्याचं एक्झिबिशनचं आज फीत कापून माझ्या एका विद्यार्थिनीनं त्याचं उद्घाटन केलं आणि ती विद्यार्थिनी पण अशी आहे का जी जास्त तास ग्रंथालयामध्ये बसून अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त पुस्तक वाचन करते आणि म्हणून आज तिच्या हस्तेच उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलं. तसेच जो विद्यार्थी वाचन चांगला करतो या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये आम्ही काही प्रोत्साहनपर त्यांना बक्षीसही देणार आहोत. विद्यापीठामध्ये अशा प्रकारचा संकल्प करत असताना आमचे शिक्षकेतर कर्मचारी असतील, प्राध्यापक असतील, विद्यार्थी असतील, पुढील पंधरा दिवस हा जो पंधरवडा आहे हा मग ते वाचन जे असेल, चावडी वाचन असेल गावामध्ये, त्याचप्रमाणे तालुक्याच्या ठिकाणचं तहसील याच्यामध्ये वाचन असेल, माझ्या जो एन एस एसच्या कॅम्प वेगवेगळ्या गावामध्ये गेलेला आहेत त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातूनही त्या गावागावामध्ये वाचन संस्कृती रुजवण्यासाठी ग्रामस्थांबरोबर, तिथल्या विद्यार्थ्यांबरोबर, तिथल्या माता भगिनींबरोबर ते विद्यार्थी माझे वाचन करतील. तसेच विद्यापीठामध्ये वाचन संस्कृतीच्या निमित्ताने ग्रंथप्रदर्शन असेल, वेगवेगळे उपक्रम असतील, हे ग्रंथालयाच्या माध्यमातून आयोजित केले आहेत पुढच्या पंधरा दिवसामध्ये. मग त्याच्यामध्ये तज्ज्ञांची व्याख्याने असतील, वेगवेगळ्या प्रकारची जी काही विद्यापीठामध्ये पुस्तकं अवेलेबल आहेत त्याचं ग्रंथप्रदर्शन असेल किंवा जे जे बाहेरचेही कोणी विद्यार्थी ग्रंथपा ग्रंथालयाला भेट देऊ इच्छित असतील त्यांच्यासाठी एक ओपन डेसुद्धा लायब्ररीमध्ये आता ठेवलेला आहेत. अशा प्रकारचे एक वेगवेगळे उपक्रम महाराष्ट्र हा जो संकल्प केलेला आहे वाचनाचा राज्याने, त्यासाठी निश्चितपणे सगळे सहभागी होतील आणि एक चांगला उपक्रम राज्याने करण्यासाठी विद्यापीठांना दिलेला आहे. आमच्या पातळीवरनं निश्चितपणे आम्ही विद्यार्थ्यांसमवेत वाचनाचा हा जो नवा उपक्रम आहे तो जास्तीत जास्त लोकोपयोगी व्हावा यासाठी प्रयत्न करू आणि या निमित्ताने मी नवीन वर्षाच्याही माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, प्राध्यापकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक ज्ञानेश्वर पवार, प्रभारी कुलसचिव, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. महाराष्ट्र शासनाचे दोन आत्ताच शासन निर्णय निर्गमित झाले. त्यातला एक म्हणजे School Connect two point zero आणि दुसरा म्हणजे वाचन संकल्प महाराष्ट्राचा. तर त्यातल्या दोन्ही ॲक्टिव्हिटी आमच्या विद्यापीठाने जोरदारपणे सुरुवात केलेली आहे. त्यातली पहिली ॲक्टिव्हिटी म्हणजे वाचन संकल्प महाराष्ट्राचा. त्याचंच आत्ता कुलगुरू स माननीय मनोहर चासकर सर यांच्या समवेत जी विद्यार्थिनी जास्तीत जास्त तास ही लायब्ररीचा वापर करत असते आणि तिथे नेहमी उपस्थित असते. तिच्या हस्ते आपल्या ह्या संकल्प मा वाचन संकल्प महाराष्ट्राचा याचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्या उद्घाटनानंतर लगेचच मान्य कुलगुरू समवेत वेगवेगळे पदाधिकारी, शिक्षक तसेच विद्यार्थी यांनी वाचनाला सुरुवात केलेली आहे. आणि हा जो पंधरवाडा आहे विद्यापीठाच्या वतीने आम्ही पूर्ण चार जिल्ह्यात अत्यंत चांगल्या रीतीने राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्र सरकारसोबत पुढचे पंधरा दिवस आपण विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये आणि अनेक संकुलामध्ये वाचन प्रेरणा दिवसाच्या निमित्तानं आपण अनेक कार्यक्रम आयोजित करतो आहोत, ज्याच्यामध्ये पुस्तक परीक्षण असेल, निबंध लेखन असेल, कथाकथन असेल, नवलेखकांना मिळणाऱ्या ज्या काही संधी आहेत त्या असतील, परकीय भाषेमध्ये असलेलं अगाध ज्ञान जे आहे ते ज्ञानसुद्धा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना कसं मिळेल त्यासाठी आपण आपल्या पद्धतीनं प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी म्हणून विद्यापीठ परिक्षेत्रामधलं ज्ञानस्रोत केंद्र असेल, केमिस्ट्री विभाग असेल, पर्यटन विभाग असेल, या सर्वांच्या वतीनं आपल्याला जास्तीत जास्त ज्ञान घेऊन विद्यार्थ्यांना ते द्यावयाचं आहे. आणि हा उपक्रम शासनाचा जरी असला तरी तो आपला आहे असं समजून आपल्याला याला पूरक अशी प्रेरणा द्यावयाची आहे. मी विद्यार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी येणारे पंधरा दिवस या उपक्रमामध्ये स्वयंपूर्ण पद्धतीनं हस्तभाग घ्यावा आणि आनंदानं हा कार्यक्रम पार पाडावा. धन्यवाद. सुरू करा.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागातर्फे दिनांक एक जानेवारी ते पंधरा जानेवारी वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यासाठी माननीय चंद्रकांत दादा पाटील, त्याच्यानंतर आदरणीय सचिव रस्तोगी साहेब, विकास रस्तोगी साहेब आणि त्यानंतर उच्च शिक्षण विभागाचे संचालक आदरणीय देवळाणकर या सर्वांनी आम्हाला सूचना दिल्या आणि त्या सूचनेप्रमाणे मागच्या दोन तीन दिवसापासून याचा आम्ही तयारी करत आहोत. तीस तारखेला या अनुष या कार्यक्रमाच्या अनुषंगानं पूर्ण परिसराची स्वच्छता करण्यात आली आणि हा भाग स्वच्छतेत झाल्यानंतर एक आजचा जो कार्यक्रम आहे तर आपण आज ग्रंथ प्रदर्शन आणि सामूहिक वाचन असे दोन कार्यक्रम ठेवलेले आहेत. यासाठी आदरणीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर, आदरणीय कुलसचिव डॉक्टर पवार सर आणि सर्व अधिकारी इथे आले होते. त्याचबरोबर पुढच्या येत्या काळामध्ये आम्ही जो कार्यक्रम ठेवणार आहोत तो वाचन कौशल्याचा, वाचन कसं करावं, का करावं, कोणती पुस्तकं वाचावीत या संदर्भात एक दोन व्याख्यानं चांगली होणार आहेत. या विद्यापीठातील डॉक्टर योगिनी सातारकर मॅडम दिनांक सहा रोजी सहा जानेवारी रोजी वाचन कौशल्याच्यावर एक कार्यशाळा घेणार आहेत आणि त्यानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातले ज्येष्ठ प्राध्यापक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र कुंभार सर हे वाचन या विषयावर एक ऑनलाईन व्याख्यान देणार आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांचं एक आम्ही बुक रिव्ह्यू, पुस्तका मुलांनी एक पुस्तक वाचायचं आणि त्याच्यावर त्याचं परीक्षण लिहायचं आणि ते परीक्षणाचं आम्ही इव्हॅल्युएशन करणार आहोत आणि त्यानंतर त्यांना पहिला, दुसरा, तिसरा असे पुरस्कार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय कुलगुरू महोदयांच्या हस्ते दिले जाणार आहेत. तर अशा पद्धतीचा हे भरगच्च कार्यक्रम आपल्या विद्यापीठात, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात तसेच संलग्नित महाविद्यालय उपकेंद्र, याचबरोबर या चार जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालय, शालेय ग्रंथालय असे सर्वत्र हा एक उत्सव, महाउत्सव असं म्हणता येईल आणि सर्वत्र वाचनाचं एक वातावरण आपल्या या पंधरवड्यात होणार आहे. Thank you.
नमस्कार. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या संकल्पनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण विद्यापीठामध्ये हा उत्सव सध्या सुरू आहे. पंधरा दिवस चालणारा हा उत्सव, या उत्सवाचं उद्घाटन नुकतंच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू माननीय चासकर सर यांनी केलेलं आहे. या संदर्भात ज्ञानस्त्रोत केंद्र स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या ठिकाणी येथील विद्यार्थिनीच्या हस्ते ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. काय सांगशील श्रेया?
धन्यवाद सर. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या कार्यक्रमा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो आमच्या सर्वांसाठी खूपच बेनिफिशियल ठरणार आहे. यामध्ये बऱ्याच स्पर्धांचे आयोजन केलेले आहेत, तर त्या स्पर्धांमध्ये नक्कीच आम्ही सहभाग घेऊ सर. आणि आम्हाला अपेक्षा आहे की हे आमच्यासाठी खरंच खूप म महत्त्वाचं ठरणार आहे. यामधून आम्ही वेगवेगळ्या पुस्तकांचे वाचन क करणार आहोत आणि सर म्हणले त्याप्रमाणे विविध प्रकारचे व्याख्यानं वगैरे पण होतील, तर त्याचा निश्चितच आम्हाला खूप चांगल्या प्रकारे म्हणजे बेनिफिट होणार आहे. आणि सर, लायब्ररीचा पण असा आम्हाला खूप छान प्रकारे म्हणजे खूप छान प्रकारे आम्ही इथे अभ्यास करतो सर. सकाळपासून लायब्ररी आमच्यासाठी ओपन असते आणि कॉलेजचे पण म्हणजे एक्स्ट्रा लेक्चर्स वगैरे कधी जर नसतील तर तेव्हा पण आम्ही मध्ये पण येऊन अभ्यास करतो. एकंदरीतच लायब्ररीचं वातावरण खूप छान आहे, त्यामुळे आम्ही खूप छान प्रकारे अभ्यास करतो.